पंढरपूर मंगळवेढा निवडणुकीत भाजपा पक्षाने प्रचारात आघाडी घेतली आहे. शहरातील विविध प्रभागातून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल शिरसट आणि स्थानिक उमेदवार यांना सोबत घेत माजी आमदार प्रशांत परिचारक हे प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. आज सोमवार दिनांक 24 रोजी पंढरीतील प्रभाग क्रमांक 1, 2, 3 व 4 या भागातील प्रचार फेरीचा शुभारंभ जुनी वडार गल्ली येथून करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे यांच्यासह या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुनी वडार गल्ली येथून सुरू झालेली ही प्रचार फेरी कुंभार गल्ली, कैकाडी महाराज मठ परिसर, कडबे गल्ली, दाळे गल्ली, डोंबे गल्ली, अनिल नगर, उपजिल्हा रुग्णालय परिसर आदी परिसरातून मार्गस्थ होताना दिसून आली. या प्रचार फेरीच्या माध्यमातून भाजपच्या आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच त्या त्या प्रभागातील भाजप आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या विजयासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे हे केलेली विकास कामे, प्रस्तावित विकास कामे पूर्ण होण्यासाठी भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करताना दिसून आले. या प्रचार फेरीमध्ये त्या त्या परिसरातील स्थानिक परिचारक समर्थकांची गर्दी निश्चितपणे परिचारक यांचे वर्चस्व दाखवून देणारीच होती.
आणि सर्व मित्र पक्षाच्या नगराध्यक्षपदीच्या अधिकृत उमेदवार सौ श्यामलताई लक्ष्मणभाऊ शिरसट यांना.
स्वतःला नेते म्हणत नाहीत, त्या स्वतःला
स्वतःला
प्रदूषण ऑफिसला तुमच्याकडनं अर्ज केल्या विरोधामध्ये आपल्या नगरपालिकेत काय करता आलं नाही. तुमच्या मतीतनं धूर निघतोय, लोकांचं आरोग्य खराब होतंय. ती विषय आल्यामुळं मला सगळं पाठ आहे ते. त्यामुळे आपल्याला काहीच करता येईना. ते प्रदूषण बोर्ड म्हणतं ही बाहेर हलवा, असं थोडा विषय झालाय. बघू, मार्ग काढू आपण.
असू द्या, मार्ग काढा आणि महागाई आमचा समाज पूर्ण महागाई गणेशला माहित आहे, काकाला माहित आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. करू मार्ग.
रस्ते, पाणी, वीज, उद्योग आणि पायाभूत सुविधा सर्व क्षेत्रात जलद गतीत होत आहे. मोठे मालक श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या दूरदृष्टीने आणि भक्कम नेतृत्वाने पंढरपूर शहर गेल्या 2 दशकांपासून विकसित शहर या दिशेकडे वाटचाल करीत आहे. आणि हे सर्व आपल्या पंढरपुरात पोहोचवण्यासाठी मजबूत नेतृत्वामुळे आज प्रत्येक पंढरपुरातील नागरिकाचा स्वाभिमान मजबूत झाला आहे. स्वर्गीय मोठे मालक सुधाकर पंत परिचारक आणि माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच आमदार समाधी या लोकांच्या मदतीसाठी त्या रस्त्यावर होत्या, लोकांसाठी धावत होत्या, सगळ्यांना मदत करत होत्या, अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित.